काम करतोय. सण उत्सव परंपरा पुढे नेण्याचं काम आपण करतोय. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की आपले मारुती महाराज कुरेकर बाबा आणि आपलं योगदान फार मोठं आहे, फार मोठं आहे. आणि म्हणून ही जी काही जोग महाराज वारकरी शिक्षण संस्था जी आहे, हे या संस्थेमध्ये मगाशी सांगितलं की इथं शिकणाऱ्यालाही फी नाही आणि शिकवणाऱ्यालाही मानधन नाही. जगामध्ये अशी संस्था कुठेही नसेल, कुठेही नसेल. आणि म्हणून तसंच मी देखील प्रयत्न करत असतो की माझ्याकडे कोणी काम घेऊन आला की विदाऊट फी त्याचं काम करायचं. परमेश्वराकडे, पांडुरंगाकडे एवढंच प्रार्थना करतो, माझ्याकडे आलेला कोणी खाली हात वापस जाता कामा नये, एवढी ताकद, एवढी शक्ती मला दे. कारण मला आठवतंय धर्मवीर आनंदगे साहेबांचा आनंद आश्रमामध्ये दुःखी कष्टी रडवेले चेहरे घेऊन यायचे आणि जाताना प्रसन्न चेहऱ्याने ती लोक जात होती, हे मी स्वतः पाहिलेलं आहे. काय जादू त्यांची होती, चमत्कार होता. आणि म्हणून आपण देखील त्याचपेक्षा कितीतरी पटीने आपण चांगलं काम करताय. आणि म्हणून मी आपल्याला मनापासून सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. देशाची खरं म्हणजे ही संस्था शंभर वर्षापेक्षा अधिक काळ झाला, एकशे सात वर्ष संस्था अनेक येतात अनेक होतात, परंतु एकशे सात वर्ष आपला इतिहास आणि आपलं काम, आपलं नाव जपण्याचं काम ही संस्था करते आहे. यामध्ये राजकीय क्षेत्र काय, सामाजिक क्षेत्र काय, वारकरी संप्रदाय काय, यामध्ये सत्ता येते सत्ता जाते, परंतु नाव एकदा गेलं की परत मिळत नाही. आणि म्हणून नावाला जपलं पाहिजे आणि या संस्थेने नावाला जपलेलं आहे. एकशे सात वर्षाची परंपरा या संस्थेची आहे आणि एक पिढी घडवण्याचं काम आपण करताय. आणि म्हणून ही मगाशी मी म्हणालो की हे फॅक्टरी आहे, हा कारखाना आहे, सुजाण नागरी देशभक्त देशसेवक घडवण्याचं एक मोठं काम आपण करताय, महान काम आपण करताय. आणि म्हणूनच मी आपल्याला खरं इथं आल्यामुळे मला एक वेगळा अनुभव आला, वेगळा आनंद आला. आणि यामध्ये मगाशी आपण सांगितलं की वारकरी संप्रदाय अनेकविध परंपरेची देखील पाईक असतो आणि इथं अनेक मंडळी उपस्थित आहे. खरं म्हणजे या भक्ती संप्रदायात फडाची आणि गडांची मोठी परंपरा आहे आणि म्हणून गडकरी आणि फडकरी यांचे योगदान वाखाणण्याजोगं आहे. मारुती बाबांनी अनेक अभ्यासू आणि संत सज्जन या महाराष्ट्राला दिलेले आहे. आपल्या वाणीने लाखोंच्या हृदयावर अधिराज्य गाजवणारे रामकथाकार आदरणीय रामराव जी महाराज ढोक हे त्यातलेच एक आहे. त्यांचाही गौरव या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून देशाच्या इतिहासात अनेक गुरु शिष्यांच्या प्रसिद्ध जोड्या होऊन गेल्या, त्या तोला मोलाची गुरु शिष्य जोडी गुरुवर्य कुरेकर बाबा व पूज्य ढोक महाराजांच्या रूपात आज आपल्या समोर या ठिकाणी आपण पाहतोय. आणि म्हणून मला त्याचा आनंद आहे. आणि म्हणून असा ढोक महाराजांच्या वाणीचा लाभ आपल्याला मिळत राहो. आपण थोडक्यामध्ये आपलं कौशल्य दाखवलेलं आहे. त्यामुळे आपण आपल्याला मी एवढंच सांगतो की आपल्या दोघांनाही दीर्घायुष्य लाभू द्या. आणि मगाशी सांगितलं की आपले मारुती महाराज कुरेकर बाबांची आपण सेंचुरी शतक महोत्सवी वर्ष साजरं करू, त्याला देखील मला बोलवा. आपण मी नक्की आल्याशिवाय राहणार नाही, कारण या लोकांचं योगदान फार मोठं आहे. आणि म्हणून मी जास्त काही बोलत नाही, एवढंच सांगतो की पंढरपूरची आषाढी झाली. आपण म्हणालात की पहिला मुख्यमंत्री की तिकडे जातो काय, वा वाह त्या मोटरसायकलवर फिरतो काय. मी त्या दिवशी माझ्यामुळे मी सर्व आपल्या आमच्या पोलिसांना सांगितलं, आपल्यामुळे वाहतूक कोंडी होता कामा नये, वारकरी संप्रदायाची गैरसोय होता कामा नये, नागरिकांची गैरसोय होता कामा नये. म्हणून मी त्या बाईकवर बसलो, सगळ्या गल्ली बोळात फिरलो, सगळे रस्ते बघितले. स्वच्छता पाहिजे होती, मोबाईल टॉयलेट पाहिजे होतं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पाहिजे होती, डॉक्टरची व्यवस्था पाहिजे होती, वैद्यकीय शिबिराची व्यवस्था पाहिजे होती, हे सगळं सगळं अन्न छत्राची व्यवस्था पाहिजे होती, हे सगळं पाहिलं. आणि मी स्वतः पाहिलं, स्वतः कलेक्टर, कमिशनर सगळ्यांना सांगितलं, हे फक्त लावून ठेवलेले मोबाईल टॉयलेट असे असता कामा नये, ते स्वच्छ राहिले पाहिजे. यासाठी देखील जे जे काय करायचं ते केलं पाहिजे. या सगळ्या बारीक सारीक गोष्टी ज्या आहेत, मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून काम करतो. मी जमिनीवरचा कार्यकर्ता आहे. मी आज मुख्यमंत्री असलो तरी सुद्धा कालही मी कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही मी कार्यकर्ता म्हणून काम करतोय. माझी जबाबदारी होती. लाखो माझे वारकरी बांधव भगिनी तिकडे येणार, त्यांची गैरसोय होता कामा नये. सरकार कशासाठी पाहिजे?
सरकार या राज्यातल्या लोकांना सोयी सुविधा देण्यासाठी पाहिजे. म्हणून आम्ही gadkot kille असतील, trithkshetra असतील, यांचा विकास करण्याचं धोरण आम्ही हाती घेतलेलं आहे आणि आम्ही टप्प्याटप्प्याने या ठिकाणी सगळं करतोय. टप्प्याटप्प्याने आम्ही पुढे जाणार आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही वारकरी संप्रदाय जो आहे, वारकरी जो आमचा पांडुरंगाचा नामस्मरण करतो, पंढरपूर आहे, तसा इतर आपली जी काही आळंदी आहे, इतर सगळ्या ज्या आहे या सगळ्यांनाच खूप महत्व आहे. चंद्रभागा, इंद्रायणी, गोदावरी यांच्यासह इतर नद्यांच्या प्रदूषण मुक्तीचे देखील आराखडे आपण तयार करतोय. आणि म्हणून हे सगळं जे आहे, आपण जी आध्यात्मिक परंपरा जपलेली आहे, आता गणेशोत्सव सुरू आहे, सगळ्यांना गणपती बाप्पाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. गणरायाचं आगमन झालेलं आहे, सगळीकडे उत्साह आहे, जल्लोष आहे. फक्त राज्यात नाही, देशात नाही, तर देशाच्या बाहेर देखील जिथं जिथं आपला गणेश भक्त गेलाय तिथं तिथं गणेश उत्सव तिथे साजरा करतो. आपल्याला सांगायला मला समाधान वाटेल की काश्मीरमध्ये लाल चौकामध्ये तिरंगा झेंडा फडकवायचा हिंमत कोणी करत नव्हता, पण तिथे आपला जाऊन मराठी माणूस तिथे गणेशोत्सव साजरा करतो. मी दोन वर्षापूर्वी, मला वाटतं गेल्याच वर्षी मी गेलो होतो. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, ही वारकरी वारकरी परंपरा खूप मोठी आहे आणि आपल्या आशीर्वादाने या राज्याचं देखील राज्य कारभार जो आहे, जो सुरू आहे, चाललेला आहे, तो यापेक्षा वेगाने आज आपला महाराष्ट्र नंबर एकला आहे, उद्योगामध्ये नंबर एकला आहे, परदेशी गुंतवणुकीत नंबर एकला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी जीडीपी मध्ये आपला नंबर एक आहे. एकूण परदेशी गुंतवणूक जी झाली त्याच्यापैकी फक्त बावन्न टक्के गुंतवणूक आपल्या राज्यात आहे, ही देखील एक मोठी गोष्ट आहे. आणि म्हणून राज्य पुढे जात आहे. आपलं सरकार यायच्या अगोदर आपण तीन चार नंबरला होतो, पण आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा शुभेच्छाने मगाशी आपण देवेंद्रजींचं नाव घेतलं, आम्ही दोघंच होतो सुरुवातीला, शपथ घेतली आणि तेव्हापासून जर तो पण एक इतिहास आहे, त्याला हिंमत आणि धाडस लागतं. महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि तेव्हापासून आम्ही जे निर्णय घेतले ते जर आपण पाहिले ते सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आम्ही घेतले.
आणि म्हणून आपलं सहकार्य, आशीर्वाद या सरकारच्या पाठीशी कायम ठेवा एवढीच आपल्याला विनंती करतो. आणि आम्ही महाराष्ट्राला, महाराष्ट्रामध्ये शेती, सिंचन, शिक्षण, उद्योग, आरोग्य, पायाभूत सुविधा, माहिती तंत्रज्ञान, क्षेत्र शिक यामध्ये आधुनिक अशा गोष्टी कशा येतील यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. आणि म्हणून महाराष्ट्राने आपली आध्यात्मिक परंपरा देखील जपलेली आहे. आणि म्हणूनच आज मी या ठिकाणी आपल्या समोर बोलतोय. मी आपल्याला पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. आणि जे आपलं अ, वारकरी मंडप, कीर्तन मंडप, वसतिगृह जे काय अडक अडकलेलं आहे आपल्या संस्थेचं, यामध्ये काही ज्या काही तांत्रिक बाबी आहेत त्या सगळ्या दूर करून हा eknath shinde आपल्याला आज शब्द देतोय की हे लवकरच त्यामध्ये आपण निर्णय घेतोय की या सगळ्या वास्तू तिथून जिथून जिथून हे सगळी कार्यशाळा आहे, हा कारखाना आहे, हे सगळं देश घडवण्याची, पिढी घडवण्याचा कारखाना आहे, तिथं काही कमी पडू देणार नाही, हा शब्द माझा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
दोन.